बऱ्याचशा भाज्या अशा असतात की त्यामध्ये काही मसाले वगैरे टाकायची काही गरज नसते. अगदी सिंपल पद्धतीने जरी भाजी केली तरी अगदी चविष्ट अशी तयार होते. अशीच आपण एक भाजी बघणार आहोत, कोबीची भाजी. चणा डाळ टाकून आपण कोबीची भाजी तयार करणार आहोत. यासाठी सर्वप्रथम आपण कोबी घेतलेला आहे. कोबी कधीही घेताना जड वजनाला हवा असा बघून घ्यायचा आणि हिरवागार कोबी घ्यायचा आहे. सुरुवातीला वरची पानं काढून टाकायची आणि देठाकडचा भाग देखील आपण थोडासा कापून घेतलेला आहे. मधोमध काप देऊन आपण कोबीचे दोन भाग तयार केले. आता एक भाग आपण घेतलेला आहे सुरुवातीला आणि एक आडवा ठेवून बारीक बारीक स्लाईस आपण म्हणजे कापून घेतलेला आहे. या पद्धतीने कोबी कापला तर अगदी पातळ असा कोबी आपला कापला जातो. अशा पद्धतीने कोबी कापून घेतले आपण. लांबसडक पद्धतीचा आपल्याला कोबी इथे हवा आहे. तर याच पद्धतीने सर्व कोबी आपण कापून घेणार आहोत. त्यानंतर हाताने थोडंसं कुस्करून घेतलं आहे की अगदी पातळ स्लाईस आपल्याला कोबीच्या मिळतात इथे. तुम्ही इथे बारीक हवा असला तर तुम्ही बारीक देखील कापू शकता. आता इथे आपण कोबी स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेणार आहोत. मग आपला कोबी हा छान असा कुस्करून घ्यायचा, म्हणजे त्याचे प्रत्येक स्लाईस अशा मोकळ्या होतात आणि शिजायला पटकन शिजला जातो. इथे कोबीतलं सर्व पाणी आपण काढून घेतलंय. गॅसवर कढई ठेवून आपण यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलंय. त्यामध्ये एक पाव चमचा आपण मोहरी टाकून घेतली. मोहरी छान फुलली. त्यामध्ये एक 5 ते 6 हिरव्या मिरच्या आपण बारीक कट करून घेतल्या, त्या टाकल्या आहे. थोडासा कढीपत्ता आणि पाव चमचा जिरे टाकून घेतलेले आहे. एकदा छान असं परतवून घ्यायचं. मिरची छान आपली परतली गेली की यामध्ये पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे आणि आपण धुतलेला कोबी जो आहे तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. बघा आपण कोबी टाकून घेतलेला आहे आणि येथे मी 2 चमचे चणा डाळ ही 10 ते 15 मिनटं पाण्यात आपण भिजत घातलेली होती. आता यातलं पाणी काढून एकदा स्वच्छ धुवून घ्यायची आणि ती डाळ आपल्याला यामध्ये कोबीमध्ये टाकून घ्यायची आहे. बघा डाळ टाकल्यानंतर कोबी अल्टीपल्टी करून घ्यायचा आहे एकदा. बघा छान असा चांगला अल्टीपल्टी करून घेतला आहे आणि गॅस इथे थोडासा आपण मीडियम ठेवलेला आहे. सुरुवातीला मीडियम गॅसवर 1 ते 2 मिनटं आपल्याला छान हा कोबीची भाजी छान अशी परतवून घ्यायची. त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे, कारण कोबीची भाजी शिजल्यानंतर कमी होते. सुरुवातीला जर मिठाचं प्रमाण थोडं टाकलं आपण मीठ तर ते भाजी खारट होण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडंसं 1-2 मिनटं भाजी परतली गेली की त्यानंतरच मीठ टाकावे. आता इथे छान आपण अल्टीपल्टी करून झालेलं आहे. आता इथे गॅस मंद करायचा आहे. मंद गॅसवर आपण एक 6 ते 7 मिनटं आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. इथे तुम्ही झाकण ठेवून देखील भाजी शिजवू शकता. चणा डाळ आपली भिजलेली आहे, त्यामुळे कोबीची भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही आहे. इथे कोबीची भाजी आपली मस्त अशी तयार झालेली आहे. ही तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा डाळ भातासोबत देखील खाऊ शकता. लहान मुलांच्या किंवा मोठ्यांच्या टिफिनसाठी अगदी झटपट बनणारी भाजी आहे.
या अगोदर देखील मी कोबीची रस्सा भाजी जशी साई संस्थानातील भोजनालयात मिळते त्या प्रकारची भाजीचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही तो देखील पाहू शकता.